चला आज बनवतोय मस्त हेल्दी फुटाण्याची चिक्की आपल्याला. आपण शेंगदाण्याची तर नेहमीच खातो, पण आज बनवते मस्त फुटाणा चिक्की. त्यासाठी फुटाणे घेतलेले मी 250 ग्रॅम आणि त्याचे साल काढून घ्यायचे वरचे, हाताने असे चोळून घ्यायचे आणि नंतर चाळणीने आपल्याला ते चाळून घ्यायचे. खूप छान लागते आणि हेल्दी एकदम. आणि पटकन तयार होते आपली चिक्की. आणि आता हाताचे चाळून घ्यायचे सालं. आणि बघा अशा प्रकारे आपण सगळे साल काढून घेतलेले आणि गूळ घेतलेला आहे मी, तेवढाच गूळ घेतलेला आहे मी वाटीभर आपले फुटाणे. तीळ घेतलेले अर्धी वाटी आणि तूप घेतलेले 1 चमचा. आणि आता पॅन ठेवलेला आहे मी, 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. चिक्की म्हटल्यानंतर लहान मुलांना तर फारच आवडते. असे फुटाणे खाण्यापेक्षा आपण चिक्की केलेली बरी आणि जास्त जाते मग पोटामध्ये. आणि आता थंडीचे दिवस म्हटल्यानंतर चिक्की तर खूपच चांगली, गूळ पण आपला खाण्यासाठी चांगला आणि चांगला होऊ द्यायचा आहे. गूळ सगळा वितळू द्यायचा आहे मस्त. गूळ चांगला मेल्ट होऊ द्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला फुटाणे टाकायचे त्याच्यामध्ये, अख्खेच फुटाणे टाकायचे आपल्याला. आता गूळ आपला चांगला पाक तयार झालेला आहे मस्त. पाक म्हणण्यापेक्षा तो चांगला मेल्ट झालेला आहे गूळ चिक्कीसाठी. आणि त्याच्यामध्ये आता बघा फुटाणे टाकलेले, तीळ टाकलेली आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि चांगलं होऊ द्यायचं आहे गूळ, फुटाणे आणि तीळ. आणि नंतर मग आता बटर पेपर घेतलेला आहे मी आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं. असं आपण ताटावर पण लावू शकतो, पण मी बटर पेपर वापरलेला आहे. आणि बघा आता आपण त्याच्यावर टाकून घ्यायचे असं चिक्कीचं मिश्रण.
सगळं पसरून घ्यायचं आहे बघा. लाटण्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं बटर पेपरच मी वरून टाकलेला आहे आणि नंतर लाटण्याने फिरून घेतलेलं आहे. आणि बघा मस्त आपली चिक्की फुटाणा चिक्की तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा. पटकन तयार होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी पण मस्त. आता थंडीच्या दिवसात गूळ आणि फुटाणे, तीळ हे तिन्ही पण खूप शरीराला खूप पोषक आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता मस्त आपण त्याचे अशा हातानेच मी तोडून घेतलेली बघा चिक्की. आणि मस्त आता बघा एका ताटात आपल्याला मस्त तिथं काढून घ्यायची, अशी तोडून घ्यायची मस्त. आपण चाकूने पण त्याचे करू शकतो, पण मी हातानेच करून घेतलेले.